मंठा तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळाचा नारा की युती राजकारण? डॉक्टर आशिष तिवारी, कार्यकारी संपादक, जिल्हा जालना. महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू असून मंठा तालुक्यात देखील राजकीय हालचालींना वेग आला आहे. विशेषतः स्वबळावर निवडणुका लढवाव्यात का युती करून, या चर्चांना उधाण आले आहे. मंठा तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपंचायत व ग्रामपंचायतींसाठी निवडणुका लवकरच होणार असल्याची शक्यता असून यासाठी विविध पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वबळाचा नारा यशस्वी होणार की युती करूनच सत्ता मिळणार, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. या निवडणुकांसाठी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांमध्ये हालचालींना गती आली आहे. तर दुसरीकडे जिल्हा प्रशासनानेही निवडणुकांची तयारी सुरू केली असून निवडणूक आयोगाकडून पुढील आदेशाची प्रतीक्षा आहे. ओबीसी आरक्षणासंबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या पार्श्वभूमीवर मंठा तालुक्यात अनेक इच्छुकांनी आपली तयारी सुरू केली असून आगामी निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार, कोणाला संधी मिळणार आणि कोणाची युती होणार, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.